जरांगे पाटलांचा चेहरा व रूप मला मिळाल्याने मी स्वतःचं भाग्य समजतो, असं वक्तव्य रमेश जाधव यांनी केलंय. त्याचबरोबर आज मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे जालना शहरामध्ये शांतता महारॅलीचे आयोजन सकल मराठा सकल बांधवांच्या वतीने करण्यात आले होते. या महारॅलीमध्ये जालना जिल्ह्यासह शहरातील लाखोंच्या संख्येने मराठा समाज बांधव उपस्थित होते. जरांगे पाटील यांना पाठिंबा देत घोषणा करत संपूर्ण शहर दणाणून सोडले. या प्रसंगी एक जरांगे पाटील महारॅलीमध्ये आढळून आले, ते म्हणजे डुप्लिकेट जरांगे पाटील. यांचे खरे नाव रमेश जाधव असून ते अंतरवाली सराटी या गावकुसातील आहेत. यावेळी त्यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी मनातले मनोगत व्यक्त केले की मी मनोज जरांगे पाटील यांच्यासारखे हुबेहूब जरी दिसत असलो तरी हे माझं भाग्य आहे, कारण त्यांचं रंग व रूप मला लाभलं आहे. त्यामुळे सर्वत्र लोक मला माझ्या खऱ्या नावाने न ओळखतात त्यांच्याच नावाने ओळखतात. कुठेही गेलो तरी मला जरांगे पाटील या नावाने हाक देतात व आदरही देतात, याचा मला अभिमान आहे, असंही ते यावेळी म्हणाले.
सांगा, तुम्ही हुबेहूब पाटलासारखे दिसताय, तुमची काय प्रतिक्रिया आहे?
माझं स्वतःचं नशीब आहे की मी पाटलासारखा दिसतोय. पाटलाच्याच तालुक्यातला मी आहे आणि माझं आंदोलना ठिकाणापासून सुद्धा गाव जवळ आहे. परंतु आता जे आंदोलनाला वेगळ्या पद्धतीचं राजकीय वळण लागण्याचं दिसतंय, तर आज तरुणामध्ये जे भावना पुढं आलेल्या आहेत की जातीचं वळण राजकारणी लोकांनी लावण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. आणि आरक्षणाचा मुद्दा आहे की मराठा समाजाचा आज तटस्थ म्हणणं आहे की आरक्षण भेटावं तर OBCमधूनच मिळावं, OBC शिवाय आरक्षण स्वीकारायला आज समाजसुद्धा तयार नाही आहे.
तुम्ही त्यांच्यासारखे दिसता, हुबेहूब दिसता, लोक तुमच्याकडे कसं बघतात?
माझ्याकडं मी माझं स्वतःचं नाव विसरलो आहे की मी आज रमेश जाधव माझं नाव आहे, परंतु आज परिसरातच का अखंड महाराष्ट्रामध्ये कुठेही गेलं तर मला पाटील म्हणून बोलावलं जातं आहे. जरांगे पाटलाचं लुक मला भेटला आहे, चेहरा मला मिळाला आहे, हे मी माझं स्वतःला मी भाग्यवान समजतो.
काय नाव तुमचं?
माझं मूळ नाव रमेश नामदेवराव जाधव, राहणार साकळगाव, तालुका घनसावंगी.
सरकारने कमिटी नेमली आहे, त्या कमिटीला मी उत्तर देईल, असं आवाहन पूजा खेडकर यांनी केलंय.
केंद्र सरकार ने कमेटी गठित की है, आपका क्या कहना है?
मैंने जैसे पहले ही आपको बोला, I am not authorised to say anything to the media. मेरा जो भी सबमिशन होगा मैं वो कमेटी को कर दूँ.
मैम, कई ऐसे वीडियोस आपके परिवार से जुड़े आ रहे हैं जिसमें ये देखा जा रहा है कि कहीं ना कहीं जो प्रेशराइज करने की टैक्टिक्स है वो इस्तेमाल की जा रही है। आपकी मदर का एक वीडियो है जिसमें वो हाथों में गन लेकर नजर आ रही है, इस पर क्या कहेंगे?
मैं आपको वही बोल रही हूँ, I am not authorised to talk on this issue and मेरा जो भी सबमिशन होगा, जो भी है, I will give it to the committee, but I am not authorised to say anything to the
क्या आप विश्वास जता रही हैं कि आपके साथ गलत हो रहा है?
मॅडम, तुम्ही सांगताय की तुम्ही ऑथराईज नाही आहेत या संपूर्ण विषयावर बोलण्यासाठी, मात्र तुम्ही लाल दिवा गाडीवर लावला होता, महाराष्ट्र शासनाच्या प्रायव्हेट गाडीवर लिहिलं होतं, कॅबिनची सुद्धा तुम्ही मागणी केली होती.
मी तेच सांगते, त्याच्यासाठी सरकारने जी काही कमिटी त्याच्यामध्ये नेमलेली आहे, मला वाटतं आपण सगळ्यांनी ते रिस्पेक्ट केलं पाहिजे त्या गोष्टीचा. अँड माझं जे काही सबमिशन असेल मी ते त्या कमिटीला नक्की देईल, मी त्या कमिटीला सांगेल. बट मी तुमच्याशी बोलायला किंवा आता मीडियामध्ये बोलायला मी त्या बाबतीमध्ये ऑथोराइज नाही आहे.
पण मॅडम, तुमच्यामुळे सगळं घडलं नाही, सगळं प्रकरण तुम्ही तिच्यावर बोलायला पाहिजे.
आरोप तुमच्यावर होतात मॅडम सगळे.
मैम, जिस तरह से आरोप लगे हैं कि आपने जिस तरह से वीआईपी डिमांड किया है, केबिन का डिमांड किया है, सारे आरोप जो डीएम लगाए हैं पुणे के, उस पर क्या है?
मैं वही बोल रही हूँ, मेरा जो भी सबमिशन है उसके रिगार्ड में I will give it to the committee. जो भी प्रोसीजर है I will follow it, I will give it to the committee, but right now I am not authorised to talk to the media.
Madam,
तुम्ही वडिलांना कामाच्या ठिकाणी घेऊन गेला होता.
कई तरह की कार्रवाइयां शुरू हुई है, आपके घर पर बुलडोजर भेजा गया, गाड़ी जब्त उस पे क्या
इलीगल
बूम खाली कर.
वही बोल रही हूँ आपको, जो भी मेरा सबमिशन होगा इसके बारे में I will give it to the committee, the authorised committee of the government. I will give it to the committee and I will answer them and जो भी होगा मैं कमिटी को सबमिट करूंगी. बट अभी मैं आपसे बात करने के लिए, यहाँ पे कुछ कहने के लिए I am not authorised. The rules do not permit me. I am not
हर सवाल का
आषाढी एकादशी सोहळा जसजसा जवळ येईल तशी पंढरीत भाविकांची गर्दी वाढू लागली असून पदस्पर्श दर्शन रांग थेट गोपाळपूर रस्त्यावरील पत्राशेडपर्यंत पोहोचली आहे. भाविकांना दर्शन रांगेत सुविधा देण्यासाठी एकीकडे प्रशासन आणि मंदिर समिती परिश्रम घेत असतानाच दर्शन रांगेत सुरक्षेसाठी उपस्थित असलेल्या सुरक्षा रक्षकाने विने गल्ली येथील दर्शन रांगेत भाविकांस त्यांच्या कुटुंबासमोरच धक्काबुक्की केल्याचा प्रकार समोर आला आहे. सदर सुरक्षा कर्मचारी आणि भाविक यांच्यात होत असलेल्या वादविवादाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून सदर घटना शुक्रवारी सकाळी 11 वाजेच्या सुमारास घडली आहे. वारकरी पाईक संघाचे हभप वीर महाराज यांनी घडलेल्या प्रकाराची माहिती घटनास्थळी उपस्थित असलेल्या पोलीस अधिकाऱ्यांना देत सदर सुरक्षा कर्मचाऱ्यांवर केवळ निलंबनाची कारवाई न करता गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली आहे.
रामकृष्ण हरी. आज या ठिकाणी दर्शन रांगेमध्ये भाविक दर्शनाला जात असताना उज्ज्वला सेतूवरती मंदिर समितीचे जे खाजगी सुरक्षा रक्षक नेमलेले आहेत, ज्यांची कुठल्याही पद्धतीची तपासणी न करता, पार्श्वभूमी न तपासता केवळ वशिलेबाजीनं भरती झाल्याचं कानावरती आहे, अशा सुरक्षा कर्मचाऱ्याकडून भाविकांना धक्काबुक्की करण्यात आलेली आहे. ही अतिशय गंभीर बाब आहे. या सदर कर्मचाऱ्याचं फक्त निलंबन नव्हे तर त्यांच्यावरती असभ्य वर्तनाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी आमची मागणी आहे. मंदिर समितीच्या कर्मचाऱ्यांना जर कोणी बाकीच्या लोकांनी त्रास दिला तर मंदिर बंद किंवा काम बंद आंदोलन होत असेल तर भाविकांनी दर्शन बंद आंदोलन का करू नये? जर अशा पद्धतीची कठोर कारवाई झाली नाही तर भविष्यात हे दर्शन बंद आंदोलनाचं पाऊल आम्हाला उचलावं लागणार आहे.
मंदिर समिती मात्र त्या ठिकाणी रक्षक असतील, कर्मचारी असतील यांची पाठराखण करण्यात व्यस्त आहे. मंदिर समितीनं गाभाऱ्यातील कॅमेरेसुद्धा फक्त मूर्तीवरती ठेवून कडेचे सुरक्षा कर्मचारी ढकलाढकली करतात हे दिसू नये याची काळजी आत्ता घेतलेली दिसते. तेही कॅमेरे उघडण्यात यावेत आणि सर्व कर्मचाऱ्यांना सौजन्यतेचं प्रशिक्षण देण्यात यावं, जेणेकरून येणारी आषाढी लाखो संख्येने येणाऱ्या भाविकांना सुलभ आणि समाधानकारक दर्शन मिळेल.
कोपरगाव शिर्डी महामार्गावर परप्रांतीय वाहनधारक चालक शिर्डीत प्रवासासाठी 1000 रुपये लाच मागितल्याचा प्रकार समोर आला आहे. तर 1000 रुपये न दिल्यानं परप्रांतीय ड्रायव्हरला गलिच्छ भाषेमध्ये शिवीगाळ करून मारहाण करताना एक पोलीस कर्मचारी व आणखी एक व्यक्ती या दोघांचा व्हिडिओ उपस्थित असलेल्या एका वाहनधारकाने आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यात कैद केला होता. फक्त वाहतूक नियंत्रण करण्यासाठी असलेले पोलीस कर्मचारी नो एंट्रीच्या नावाखाली परप्रांतीय येणाऱ्या वाहनांकडून अशा प्रकारे 200, 500 आणि 1000 रुपये घेऊन अवैध पद्धतीने लुटून वाहन चालकांचे खिसे कापतायत. तर असा हा व्हिडिओ व्हायरल होत असून शासकीय वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी याची पडताळणी करून कारवाई करणे अतिशय महत्त्वाचे आहे. रस्त्यावर अशा प्रकारे वाहनांची लूटमार करणाऱ्या कित्येक भ्रष्ट कर्मचारी कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. तर अशा भ्रष्ट कर्मचाऱ्यांवर अहमदनगर पोलीस अधिकाऱ्यांनी कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी सर्व वाहन चालक व नागरिकांकडून केली जात आहे.
चल रे, चल पळ रे, पळ, चल निघ.
इधर इधर से जाएगा तो ज्यादा नहीं और हमेशा जाता है।
चल पळ.
अरे फिर आगे से जा, उधर से.
Continue for 11 kilometers.
चल रे निघ.
क्या ऐसा
ओ नको नको नको. ओ नको.
धक्का मार रहे बोले तो.
आप धक्का लगा रहे, धक्का लगा रहे हो.
अरे तेरे नहीं बोल रहा था, सुनता क्यों नहीं तू?
निकल जाने का क्या बोला मैं पहले?
चले जाएंगे यार, कोई तकलीफ नहीं है. बाकी आप
टन्ना तो है. मार चोत देगा फिर बहन चोत.
जाऊन द्या.
काय जाऊ द्या ना, खाऊ द्या. सकाळपासून डोकं गरम झालंय.
हे जैन मंदिर पे जायचं.
Head west on National Highway 160B.
कुछ भी नहीं, ऐसे ही मतलब बेफालतू यार, वो मैं खाली बात करने के लिए गया.
कितना पैसा मांग रहा तेरे से?
वो 1000 रुपये मांग रहा था.
1000 रुपये मांग रहा था?
हाँ.
किस लिए?
बेफालतू मैं पूछा मैं अंदर से जा सकते हैं क्या, मेरा छह चक्का गाड़ी है तो बोला हाँ, जबरदस्ती.
मारा है ना उन्हें? तेरा नाम क्या है?
बंसीलाल.
सोलापुरातील जुना पुणा नाका येथे एका महिलेचा चेंबरमध्ये पडून मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना घडली आहे. तर मंगल पिंटू कांबळे या 33 वर्षीय महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. तर त्याची सखोल चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी उपस्थित नागरिकांनी प्रभाग क्रमांक 7 मधून केली आहे. आणि आयुक्त यांनीही याच्यामध्ये लक्ष दिलं नसल्याने व प्रशासनाने पण लक्ष दिले नसल्याने सोलापूर महानगरपालिका आयुक्त कार्यालयावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी युवा नागरिकांनी केली आहे.
जुना पुणा नाका येथे आज ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. वारंवार सांगून सुद्धा प्रशासनाला जाग आली नाही, त्यामुळे आज एका महिलेचा मृत्यू झालेला आहे. त्याची सखोल चौकशी करून मृताच्या नातेवाईकाला 10 लाख रुपये व त्याचबरोबर ज्याच्यामध्ये जे दोषी आहेत आयुक्त, उपायुक्त किंवा संबंधित अधिकारी त्यांच्यावर 302 मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. कारण की गेल्या अनेक दिवसापासून हा प्रश्न आहे. किती तर लोकांच्या घरात पाणी घुसलं होतं, पण वारंवार सांगून जरी काम पूर्ण नाही झालं आणि अशी दुर्घटना घडते तर संबंधित आयुक्त मॅडमवर 302चा गुन्हा दाखल करण्यात यावा ही मी विनंती करतो प्रभाग क्रमांक 7च्या वतीने. नाहीतर गुन्हा दाखल झाला तर लवकरच आम्ही आंदोलन करणार आहे.
खुराई तहसीलच्या खिमलासा ग्रामपंचायतीची मोठी बातमी समोर येत आहे, जिथे शाळेतील बचत गटाचे दुर्लक्ष उघडकीस आले आहे. मुलांना सरकारने ठरवून दिलेल्या मेन्यूनुसार जेवण दिले जात नाही. खिमलासा ग्रामपंचायतीच्या शासकीय कन्या प्राथमिक शाळेत शिकणाऱ्या मुलांना शासनाने ठरवून दिलेल्या मेन्यूनुसार जेवण दिले जात नाही. खरं तर मंगळवारी मेन्यूप्रमाणे मुलांना खीरपुरी, भाजी आणि मूगवडी द्यायला हवी, पण मुलांना तांदूळ आणि खीरऐवजी भात मिळत आहे आणि भाजीसुद्धा मिक्स करून न देता फक्त भाजीत पाणीच दिसत आहे. तर मुलांना शाळेत पौष्टिक आहार देण्याची व्यवस्था शासनाकडून करण्यात आली आहे, मात्र सहाय्यता समूह लहान मुलांच्याच ताटातील अन्न हिसकावून घ्यायचं काम करत आहे. खुराई लोकमान चौधरी यांच्याशी चर्चा केली असता ही बाब त्यांच्या निदर्शनास आली असून योग्य ती कारवाई करणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं आहे.
प्राथमिक कन्याशाला खिमलासा का सर मामला आया है कि मध्यान्ह भोजन में लापरवाही दिखाई गई है. जैसा मेन्यू के अनुसार भोजन बच्चों को दिया जाना चाहिए, उस तरीके से मेन्यू के अनुसार नहीं दिया जा रहा है. क्या कहेंगे सर?
नहीं, आप लोगों ने अच्छी बात है, आप लोगों ने हमें संज्ञान में ली, तत्काल इसको त्वरित कार्रवाई करेंगे हम। अभी टीम हमने पहुंचा दिया अभी इसको, और तत्काल ही जो कार्रवाई समूह को निरस्त करने की कार्रवाई तत्काल करेंगे और इसकी जो अन्य ब्लाक में जितने भी समूह करें उनको कार्रवाई प्रस्तुत की जाए।
विभाग द्वारा निरीक्षण कभी किया जाता है सर कि इस तरह के प्रॉपर बच्चों को दिया जा रहा है?
निरीक्षण जन शिक्षक बीएसी करते, आज भी हमारी टीम गई है, सब जन शिक्षक लोग बैठे भी हैं। अभी हमारा मैपिंग और पाठ्य पुस्तक वितरण काम चल रहा है, इसमें सब लोग लगे हैं।
कोट रोडवरील अनुपमा चौकाजवळील सर्वात गजबजलेल्या रस्त्यावर ग्राम लाईव्ह व्यवसाय करणाऱ्या गुप्ता कुटुंबातील दोघांची काल रात्री हत्या करण्यात आली आहे. या हत्याकांडाने शहर हादरले असून पुन्हा एकदा पोलिसांच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या घटनेनंतर शहरात घबराट पसरली आहे. या घटनेची माहिती समोर आल्यानंतर पोलीस अधीक्षक शलभ कुमार सिन्हाही घटनास्थळी पोहोचले असून आता ते पॉलिसिंगबाबत कडक कारवाई करू शकतात. शहरातील सर्वात गजबजलेल्या अनुपमा चौकाजवळ व्यवसाय करणाऱ्या गायत्री गुप्ता आणि तिची दोन मुले निलेश गुप्ता आणि नितेश गुप्ता यांच्यासोबत राहत होत्या. दोन जणांची अज्ञात हल्लेखोरांनी हत्या केली आहे, ज्यामध्ये आईसह एका मुलाची हत्या करण्यात आली आहे, तर दुसरा मुलगा जखमी असून त्याला महाराणी रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. पोलीस अधीक्षक शलभ सिन्हा, अपर पोलीस अधीक्षक महेश्वर नाग, राजपत्रित पोलीस अधिकारी आणि जिल्ह्याचे फॉरेन्सिक पथकासह कोतवाली बोधघाट घटनास्थळी दाखल झाले आहेत. अद्यापही मारेकऱ्यांचा सुगाव लागलेला नाही. जखमी तरुणांची भेट घेण्यासाठी बस्तरचे खासदार महेश कश्यप हॉस्पिटलमध्ये पोहोचले होते आणि त्यांनी जखमी तरुणांवर उपचारासाठी सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासनही दिले आहे.